The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाईंच्या 127व्या जन्मोत्सवानिमित्त व्याख्यान संपन्न. आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता त्यागमूर्ती माता रमाई या विषयावर The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेच्या वतीने धुळे शहरातील सिंपी भवन, गरुड वाचनालय या ठिकाणी या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. तर या व्याख्यानासाठी प्रवचनकार मंदाकिनीताई दानी, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आयु लताताई बागुल, प्रमुख अतिथी म्हणून साक्री दैवतच्या कृषी सहाय्यक अधिकारी आयु रत्नाताई बागले, भारतीय बौद्ध महासभेच्या धुळे जिल्हा उपाध्यक्षा आयु मंगलाताई मोरे, सचिव आयु यशोदाताई सपकाळे आदी महिला पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता रमाई यांच्या प्रतिमा पूजन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून या ठिकाणी कार्यक्रमास सुरुवात झाली. तर आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार कार्यक्रमानंतर या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई या विषयावर भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा शाखेच्या अध्यक्षा तथा प्रवचनकार आयु मंदाकिनीताई दानी यांनी या ठिकाणी आपल्या वाणीतून या ठिकाणी माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई यांचे कार्याला या ठिकाणी उजाळा दिला. त्यांच्या कार्याबद्दल या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन त्यांनी केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी उपासक, उपासिका, सहकुटुंब, सहपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेचे कार्यकारिणी अध्यक्ष आयु महेंद्र अण्णा महाले, कोषाध्यक्ष आयु विजयकुमार देवरे, उपाध्यक्ष आयु अनिल वाघ, सरचिटणीस आयु प्राध्यापक राम जाधव, सुहास रामराजे, कमलताई मोरे, भानुदास भवरे, शिवराम वाघ, प्रसेनजित चव्हाण, महिला विभाग अध्यक्षा लताताई रविकर बागुल, संस्कार विभागाचे सचिव पोपट मोहिते, विहार निर्माण व शिक्षा विभाग सचिव रविकर वामन बागुल, प्रचार व प्रसार विभाग सचिव विलास सोनवणे, लक्ष्मण खैरनार, अरुण मोहिते, अनिल केदार, राकेश गोलाईत, विठ्ठल ऐरे, यशोदाताई सपकाळे, आशाताई पवार, विनोद केदार, राहुल मोरे, उत्तरेश्वर गायकवाड यांच्यासह आप्पासाहेब SU Tayde, doctor Sharad Bhamre, प्राध्यापक राजेंद्र बोराडकर, रामभाऊ सोनवणे, शंकर अण्णा खरात, प्रभाकर दादा खंडारे, संजय ऐरे, प्रमोद सोनवणे, सम्राट देवरे, यशवंत गायकवाड आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला.
भगवता धम्मो, धम्मो.
Namassami. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā
वात्सल्याची खाण आहे रमाई, क्रांतीचे नाव आहे रमाई, आशेचा किरण म्हणजे रमाई, क्षितिजाच्या पलीकडे नेणारी माय म्हणजे रमाई, हिमालयाच्या उंच शिखरावर पोहोचण्याचे धाडस म्हणजे रमाई, बाबासाहेबांची शान आहे रमाई, बाबासाहेबांची प्रेरणा आहे रमाई. कष्टच होते ग रमाई, तुझ्या वाट्याला झिजलीस तू आमच्यासाठी, म्हणून आज सुख आमच्या वाटेला आहे, म्हणून वाटेला आहे. भीमराव आंबेडकर यांच्या या रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127 जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना माझा
आजचे आपले जे संस्थापक अध्यक्ष आहेत बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ट्रस्टी चेअरमन राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर चंद्रबोधी पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष के. के. बच्छाव गुरुजी, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अण्णासाहेब सुरेश लोंढे, तसेच अध्यक्ष महेंद्र अण्णा महाले विषय सांगणार आहे. खरोखर आज धुळे या ठिकाणी सर्व उपासक उपासकांची उपस्थिती पाहून खूप आनंद वाटला की एवढे उपस्थिती एक रमाई विषयाला आपण सर्व जमलेले आहोत. रमाई म्हणजे आई, आणि आई हा शब्द म्हटला की आपल्या अंगावर काटा येतो. आईची व्याख्या करताना करुणा असं आपण आईची व्याख्या करतो. अथांग कळवळा म्हणजे आई, माणुसकीचे विश्वासू घर म्हणजे आई, आणि किनारा नसलेला सागर म्हणजे आई. आणि हा सागर रुक्मिणीबाईच्या पोटी जन्माला येतो म्हणजेच आपली माता रमाई होय.
आज आपण पाहतो, रमाई हा विषय सर्वांनाच माहिती आहे आणि सर्वांनी पुस्तकं वाचलेली आहेत, परंतु हा रमाई विषय मी आपल्याला सोपी भाषेत सांगणार आहे. काही शिकलेले असतात, काही नसतात. इथे बसलेल्यापैकी काही धम्मश्रवण करणारे असतात. ती इतर विशाखा आहे किंवा बाबासाहेबांनी सांगितलेला संदेश आहे, हे विषय जरी सांगता आले नसते, जरी एखादी अशिक्षित महिला असेल, शिकलेली नसेल, तर तिला निदान रमाई हा विषय तरी सांगता आला पाहिजे आपल्या नातवंडांना, अजून इतर लोकांना किंवा घरात येणाऱ्या सर्व महिलांना की रमाईने काय केलं. म्हणून आजचा जो विषय आहे रमाई, अगदी मी सोप्या भाषेत आपल्याला सांगणार आहे की जेणेकरून प्रत्येकाच्या मनात तो विषय राहील. एक घरगुती पद्धतीनं मी आपल्याला रमाई सांगणार आहे, तर ते तुम्ही सर्वांना सांगू शकाल. आज बघा, आई या शब्दाची आपण किंमत करताना म्हणतो, आज खरं पाहिलं तर काही ठिकाणी अजून स्त्रियांना मान नाही आहे. स्त्री म्हणजे एक अजूनही काही ठिकाणी पायाखालची चप्पल समजतात, परंतु बाबासाहेबांना स्त्रियांना वरदान दिलेलं आहे. भगवान बुद्धाने स्त्रियांना सर्वप्रथम स्थान दिलेलं आहे. त्यामुळे आज रमाई विषय सांगण्याची मला आपणाला आपल्यासोबत संधी मिळालेली आहे. आज बघा, ह्या विहारामध्ये किंवा या सभागृहामध्ये जे पुरुष एवढे पांढरे स्वच्छ कपडे घालून बसलेले आहेत, ते एका स्त्रीचंच ऋण आहे. आणि ही स्त्री बहिणीच्या रूपात, पत्नीच्या रूपात, आईच्या रूपात प्रत्येक पुरुषांच्या मागे असते, तेव्हा तो पुरुष घडत असतो. आज आपण म्हणतो काही ठिकाणी की मुलांना आणि पतीला पत्नीची काळजी नाही, परंतु ह्या स्त्रियांच्या ऋणातून अजूनही कोणी मुक्त झालेले नाही. बाबासाहेब सुद्धा रमाईच्या ऋणातून मुक्त झालेले नव्हते. आपण जर पाहिलं, रमाईचा थोडक्यात इतिहास सांगताना मी असं म्हणेन की रमाईचा त्याग, सहनशीलता आणि कारुण्य खरोखर बघण्यासारखं आहे. काळीज छिन्न विच्छिन्न करणारे प्रसंग रमाईवर ओढवतात आणि बालवयातच रमाईला प्रौढ व्हावं लागते. सर्वात जास्त शिकलेला पती आपल्याला मिळाला, आपल्याला आगीतून प्रवास करायचा आहे, आपल्याला वादळाशी झुंज द्यायची आहे. त्यामुळे रमाई ठामपणे बाबासाहेबांच्या मागे उभी राहते. ती एक एक बाळाला जन्म देत राहते, परंतु काळ तिचे बाळ हिरावून घेत असतो. ती स्वतः आगीत राहून आगीचे चटके स्वतः सहन करते, परंतु त्याची झळ मात्र कोणालाही पोहोचू देत नाही. आणि ती शेवटी बाबासाहेबांना म्हणते की सारे दुःख तुम्ही माझ्यावर सोपवा, असे म्हणून बाबासाहेबांना कायमच्या संसारातून मुक्त करते. तेव्हा ती रमाई नसून माता रमाई होत असते.
या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांचा आपण 127वा जयंती उत्सव समारंभ पार करतो आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने. आणि आमच्या ज्येष्ठ नेत्या मंदाकिनी ताई दाणी हे नाशिकहून आलेले आहे प्रवचनकार म्हणून. आणि या प्रसंगी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध आणि यांना स्मरून या ठिकाणी माता रमाई जीवनावर व्याख्यान ठेवलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने धुळे जिल्ह्याच्या वतीने सर्व बौद्ध बांधवांना आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व धम्म उपासक उपासिका यांना विनंती करतो की हे प्रवचन झाल्याशिवाय कोणी जाऊ नये आणि या ठिकाणी प्रवचनाचा लाभ घ्यावा, हीच सदिच्छा देतो आणि दोन शब्द सांगतो. जय भीम.